घरचा तंत्र आणि घरचा वैद्य आपले दोन चॅनल आहेत मित्रांनो. आज आपण एका जणाला एक काडी द्यायला आणलेली आहे. ती काडी बघा आणि ह्याची ओळख पण सांगतो तुम्हाला. ही पाला कशाचा आहे बघा. ही आपण एक पाला आणलेला आहे काळ्या निरगुडीचा. बघा असे प्रकारचे हे जे काळपट पान आहेत. आणि एक काडी होती ते काडी आपण घेऊन आले आहेत घरी. असे पान आहेत थोडे आणलेले दाखवायला. तर हे एक पाच प्रकारचे पानं राहते, तर पंच काही तीन पानाचे, काही चार पानाचे, काही पाच पानाचे. तर ही एक आपले काळपट पानाचे काळी निरगुड म्हणते तिला काही ठिकाणी शंभर टक्के. तर काळ्या निरगुडीचा वापर करायचा कशासाठी आणि आपल्या तांत्रिक कामाला त्याचे काय घ्यायचं आहे तुम्हाला ही सांगतो आता मित्रांनो. तर ह्याच्यात काय वापरले करायचे, तर ह्याच्यातून हो काय अशी एक नऊ इंचाची काडी आहे, एक बारीक काडी होती ती जी खाल्ली काडी हो का ही आहे, इथून तोडली आपण काडी. तर ही जी काडी म्हणजे तांत्रिक कामासाठी अशी येते की काही एका मला मित्रांना सांगितले की ह्याची नऊ इंचाची काडी काडीपासून तुम्हाला पेटी तयार करायची, काही कुबेर पेटी म्हणा, बरकत पेटी म्हणा. तर ही जर काडी पूजा करून तुम्ही धनदौलत तिजोरी ठेवली तर पैसा अडका वाढत चालतो, असं बरेच लोकांचं जुने म्हणणं आहे. पण त्याचं त्याचा विधी असा आहे, त्याच्यात काय मंत्र उच्चार, कुबेराचा मंत्र उच्चार करून रोज पूजा करून ते पेटीत पैसे ठेवून ठेवायचे काढायचे, अशी काही क्रिया आहे. आणि दुसरे म्हणायचं म्हणलं तर ही वातनाशक म्हणजे तुमच्या शरीराचा जोडाजोडाचं दुखणं वात वाढलेला असेल तरी काळे काळे निरगुडीचं काय करायचं तुम्हाला, हे असा एवढा मुठभर पाला घ्यायचा, एका कपड्यामध्ये बांधायचा आणि जी तुम्ही भात शिजवता त्या भातामध्ये ही पोटली टाकून द्यायची. तर ती पोटली बाहेर काढायची आणि भात फक्त तुम्हाला खायचा. असं रोजची रोज तुम्हाला ही पाला दुसरा घ्यायचा आहे. असं का जर तुम्ही काही दिवस करताय तर तुमची वात बुडापासून जायला मदत होते. एवढी ही कारगर काळी निरगुड आहे. परत दुसरं जर म्हणलं तर काळी निरगुड जर ओरिजिनल असली तर ह्याच्या झाडाखाली गवत उगवत नाही, एक दुसरं लक्षण झालं. पण तिसरी गोष्ट म्हणलं तर तांत्रिक ह्याच्यात सुवर्ण निर्मितीसाठी काही तुम्हाला ह्याचे पाल्याचा काही अर्क काढून सुवर्ण निर्मिती पाऱ्याची गोळी बनविणं अशा रासायनिक क्रियामध्ये ह्याचा भरपूर असा वापर होतो. ते आपल्या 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 विवेक आपल्या आपल्या बुद्धीनं काही करावा लागतो. हे सर्व कामासाठी ही एक वनस्पती चांगल्या प्रकारे काम करते. आणि हिचे पान एक असे काळपट असते शेंड्याचे आणि थोडी काठी पण थोडी अशी जरा काळसर कलरची राहते. तर ही अशा प्रकारचा एक तांत्रिक कामाला चालणारी काळी निरगुड म्हणल्या जातं. तर ही अशी मौल्यवान एक वनस्पती आहे. आपण एक दुसरा एक व्हिडिओ केलेला आहे ह्याचा, रानात तिथं आपण गेलताव वनस्पती आणायला, तिथं बी एक व्हिडिओ केलेला आहे, त्याच्यात बी हीच माहिती सांगितली आणि इथं बी हीच माहिती आहे. बरीच काय थोडा काही जास्त बदल नाही त्या व्हिडिओमध्ये ह्याच्यात.
तर कुणाला जर काडी लागली ह्याची तर काडी आपल्या चांगल्या नक्षत्रावर हे तुम्हाला भेटून जाईल. त्याचं काय ते मूल्य देऊन तुम्हाला काडी द्यायची सोय भेटून जाईल, म्हणून ही व्हिडिओ काढीत आहे. आणि ही काडी आपण एक जणाला द्यायची आता, म्हणून म्हणलं सहज आपलं एक व्हिडिओ बनवावा. काडी आपल्याला नऊ इंचाची द्यायची आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि वैदूच्या वैदूच्या सल्ल्यानंच औषध करा. राम राम.